Hello, good morning. आता टायमिंग सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि माझी देवपूजा चालू आहे. तर आज थोडंसं लवकरच मी देवपूजा करून घेतलेली आहे. दररोज कसं नऊ, कधी कधी साडेनऊ, कधी कधी दहा पण वाजतात. म्हणजे जसं आपलं कामाचं नियोजन असतं तशा प्रकारे होत असतं. कधी कधी लेट पण होतो, कधी कधी लवकर पण होतं. पण ज्या दिवशी लवकर मी देवपूजा करते ना त्या दिवशी मला खूप छान वाटतं. म्हणजे जसं देवपूजा झाली, दीप प्रज्वलित केला, धूप लावली, छान वाटतं. तर देवपूजा, तुळशीपूजन, उंबरापूजन झालेलं आहे. आणि आजचा वार सांगते, आजचा वार मंगळवार आहे. तारीख तारीख आज आहे चोवीस एप्रिल आणि आज आहे पौर्णिमा आणि आज हनुमान जयंती पण आहे. तर सगळ्यांना पौर्णिमेच्या आणि हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर मॉर्निंगच्या वेळेतच झाडणं, पुसणं, सगळी क्लिनिंगची कामं मी सकाळी करून घेते. ज्या दिवशी सणवार असतं, व्रतवैकल्य असतं त्या दिवशी ना मॉर्निंगलाच क्लिनिंगच्या कामापासूनच मी सुरुवात करते. अंगणाची साफसफाई, रांगोळी काढणे हे सगळं सकाळी झाल्यानंतर आंघोळ झाली आणि मी पटकन देवपूजा करून घेतलेली आहे. आणि इकडं अगोदर मी वरण भात बनवलं, कणिक मळून ठेवली. आज अर्चना येणार आहे, ताई येणार आहेत, बघूया आणखीन कोण कोण पाहुणे, पूजा पण येणार आहे. म्हणजे आज दीपक जाणार आहे, तर भेटण्यासाठी सगळेजण येत आहे दीपकला. तर मी अगोदर इकडे भाजी बनवून घेते. म्हणजे वरण भात हे बनलं सगळ्यांचं फेवरेट आहे. आता चपातीसाठी म्हणजे कणिक मळून ठेवलेली आहे. कणिक मऊ होत राहील, म्हणजे एक पंधरा वीस मिनिट अगोदरच मी मळून ठेवते. आणि भाजीची जी आहे ना ते तयारी मी करून घेतलेली आहे. भाजी कशाची बनत आहे तर दोडके. काल पण हेच बनवलेले होते, कारण दोडके खूप सारे घेऊन आले दीपकनं. तर म्हणलं दोडक्याचीच भाजी बनवावी, किंवा ऑप्शनही नव्हतं. वरण तर बनलेलंच आहे, सुकी भाजी मला काहीतरी एक बनवायची होती. तर इकडं कणिक थोडीशी जास्तच मळली मी, कारण आता पाहुणे येणार आहेत. तर आल्यानंतर स्वयंपाक नाही करणार मी, अगोदरच करून ठेवणार आहे. जेव्हाही कोणी येतं मी गरम गरम बनवून देते. पण आज काही गरम वगैरे काही नाही, कारण आज दीपकला सोडायला जायचं आहे बिदरपर्यंत. म्हणजे सीट बुक केलेली आहे, सहा वाजता ट्रेन आहे बिदरहून बेंगळूरला. तर आम्ही घरातनं थोडंसं लवकरच निघणार आहोत, म्हणजे तीन साडेतीन वाजता. आणि जाता जाता आम्हाला मैलारला पण जायचं आहे, देवदर्शन घेऊनच मग दीपक पुढचा पाऊल टाकणार आहे. कारण चांगल्या कामाला जात आहे तर देवदर्शनापासून सुरुवात केली ना तर सगळं शुभ शुभ होणार आहे. म्हणून मैलारला पण जाणार आहोत, म्हणून घरातनं थोडंसं लवकर निघणार आहोत. त्यामुळे मी स्वयंपाक अगोदर करून घेते, नंतर किचनमधलं काहीच काम ठेवणार नाही मी. कपडे, भांडे ही सगळीच कामं आवरणार आहे वेळेत मी. म्हणजे बारा एक वाजेपर्यंत ही माझी रोजची कामं आवरतील. मग कोण कोण पाहुणे येतील बघूया, मग सगळ्यांचं जेवणं खाणं होईल, मग आम्ही जायला निघणार आहोत. तर इकडे भाजी कशा पद्धतीनं बनवत आहे, कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, कांदा वगैरे काही घेतलेला नाही, फक्त दहा बारा पाकळ्या लसूण ठेचून घेतला, कढीपत्ता टाकलेला, लसूण टाकलं, परतून घेतल्यानंतर मी हळदी पावडर आणि दोडक्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. परतून घ्या, खूप छान भाजी बनते. आणि आता टाकूया मसाले. मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धना पावडर, धना पावडर नाही टाकलं, फक्त हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. जास्त मसाले टाकले तर भाजीला तितकी चव येत नाही. खूप छान होते भाजी अशी साधी सिंपल.
आणि दिनेश इकडं कैरी घेतलेली आहे खाण्यासाठी, म्हणजे जे कलमी कैरी येते ना, छान असते, गोड असते, आंबटपणा नसतो त्यामध्ये. तरी रात्री येते वेळेस घेऊन आले होते, तेच खाण्यासाठी घेतलेलं आहे. दीपकचं जेवण चालू आहे, बोलणंही चालू आहे. म्हणजे आता दीपक जाणार, मनात दुःख खूप आहे माझ्या, खूप मला हे होत आहे. पण कसं असतं ना, आता मुलांपुढे आपण डोळ्यात धारा काढल्या तर मुलांना ठीक वाटत नाही, ते घाबरा घाबरा करतात की मम्मी असं का करत आहे. त्यामुळे मी मनातल्या मनातच माझं जे आहे ना, मनातच विचार चालू आहेत की दीपक जाणार आता सात आठ महिन्यासाठी जाणार, त्यामुळे थोडंसं दुःख मला होत आहे. पण चांगली गोष्ट आहे, मुलांना इतक्या कमी वयामध्ये जॉब आला, यापेक्षा खुशीची गोष्ट आणखी मला काय होणार आहे. तर इकडे भाजी जी आहे ना मी छान परतून घेतली, मसाले टाकले, नंतर मी पाणी टाकले, थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे. आणि इकडे दोघांची चर्चा चालू आहे, दोघा भावांचा अजिबात जमत नाही, कुठल्या तरी कुठल्या गोष्टीवरती यांचं मी तो चालू असतं. जसं घरात असतात तसं होतं आणि जसं बाहेर जातात कोणतरी एकजण जावं तर एकाला अजिबात करमत नाही. जेव्हा दीपक बाहेर जातो त्यावेळी दिनेश सतत मिस करत असतो की भैया कधी येणार कधी येणार. आणि जेव्हा दिनेश बाहेर जातो त्यावेळी दीपक म्हणत असतो की दिनेश नाही ते करमतच नाही मम्मी. तर असं चालत असतं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असाच प्रकार असावा असा मला वाटतो. जिथं बहीण भाऊ किंवा भाऊ भाऊ किंवा बहिणी बहिणी आहेत त्या जागी असं होतच असतं, दोघांचं जमत नाही. असं म्हणतात की तुझं माझं जमेना आणि तुला सोडून करमेना, ही म्हण एकदम करेक्ट बसते यांच्यावरती. तर इकडे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आणि भाजी जी आहे ना मी थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवली. तर अगदी दोन ते तीन मिनटामध्ये दोडक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि वरून मी एक टोमॅटो पण कट करून टाकलेला आहे. एकदम छान अशी टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी चपाती बनवून घेते. म्हणजे सगळे पाहुणे आल्यानंतर मी काही ठेवणार नाही. आता अर्चना घरातनं निघालेली आहे इकडे येण्यासाठी, अर्ध्या एक तासामध्ये ती येऊन पोहोचेल. परत ताई पण निघालेली आहेत. म्हणजे अगोदर ताई यायचं मला माहीत नव्हतं, सकाळीच बोलणं झालं, पण ताई काही म्हणल्या नाहीत, अचानकच त्या निघालेल्या आहेत. आणि यांचा फोन आत्ता आलेला होता, म्हणत होते ताई पण येत आहेत, ताई भाऊ दोघंजण येत आहेत. तर मी सगळ्यांसाठी स्वयंपाक इकडे बनवून ठेवत आहे. परत पूजा आणि यशवंत ते पण येणार आहेत, तर स्वयंपाकाचं तितकं मी आवरून घेत आहे. परत कपडे मला धुवायचे आहेत, थोडेफार दीपकला पॅकिंग करायची आहे. म्हणजे कालच आम्ही बॅग रेडी केलेली आहे. आणखीन काय काय राहिलं, काय काय विसरलं, सगळं आठवण करून करून बॅगमध्ये मला पॅक करायचं आहे. पण अगोदर मी किचनपासनं फ्री होते आणि खूप गरमी होत आहे. म्हणजे जसं गुढीपाडवा झाला तेव्हापासनं खूप आभाळ यायचं, पाऊस यायचा असं होत होतं, वातावरण थंड होतं. पण आता परत आणखीन अगोदरसारखंच वातावरण झालेलं आहे. खूप ऊन आहे, भयानक ऊन आणि गरमी खूप होत आहे. तर इकडे चपाती मी अशा पद्धतीनं करते, म्हणजे छान व्यवस्थित फुलले जातात आणि एकदम मऊसूत राहतात. म्हणजे आता पटकन जेवण होत नाही आपल्याला, कुठं जायची घाई गडबड आहे किंवा पॅक करून सोबत न्यायचं आहे कुठेतरी आपल्याला, त्यावेळेस ना ही चपाती एकदम मऊसूत राहते आणि पुरदे पुरदे निघतात. खूप छान ही चपाती राहते, म्हणजे कसं आहे कडक होत नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने चपाती बनवते, म्हणजे लाटी बनवून घेते, तेल लावते पूर्ण भरून आणि थोडंसं कोरडं पीठ शिंपडायचं आहे आपल्याला, म्हणजे चपाती व्यवस्थित फुलली जाते. परत आणखीन एक पदर, म्हणजे तीन पदर अशा प्रकारे मी दुमडून घेते आणि तेल आणि पीठ टाकत असते. छान पॅक बंद करून घ्यायचं आणि आपल्याला जितकी पाहिजे तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. कटाकटा व्यवस्थित लाटून घ्यायच्या, म्हणजे आतमध्ये चपाती एकदम लाटू नये, कटानं लाटायचं, म्हणजे चपाती छान व्यवस्थित फुलली जाते. तर इकडं मी चपात्या अशा प्रकारे बनवून घेत आहे. परत मला भाकरी पण बनवायची आहे दोन. आता तुम्ही म्हणसाल भाकरी कशासाठी, तर दीपकचे पप्पा अजिबात चपाती खात नाही, त्यांना नाही आवडत चपाती खायला, पोट पण गुडगुड करतं, असं होतं तसं होतं, खूप काही कारणं सांगत असतात. कारण सवय नाही आहे, सवय झाली तर काही वाटत नाही, पण ते अगोदरपासूनच खात नाहीत कधीही, त्यामुळे त्यांना जमत नाही. त्यांच्यासाठी मला भाकरी बनवायच्या आहेत. तर आता हे पटकन चपात्या बनवून घेते सगळ्याच आणि भाकरी बनवते. आणि दोघा भावांची चर्चा चालू आहे काय काय आणायचं आहे आणखीन. दीपकला मी सांगितलं म्हणजे ड्रायफ्रूट हे पण आणायचे आहेत. आणि दिनेश इथं का झोपलेला आहे हॉलमध्ये, कारण रनिंगला जात आहे दिनेश. कधी तर पहाटे साडेचार वाजता रनिंगला जातो आणि संध्याकाळी म्हणजे इव्हनिंगच्या वेळेत पाच साडेपाच वाजता घरातनं निघतो आणि सात वाजता घरी येतो. सकाळी पण सात वाजता, म्हणजे एक दीड तासाची त्याची रनिंग होत आहे. त्यामुळे ना झोप मोड होत आहे. आणि थोडंसं बघा अगोदर अगोदर एक दोन चार दिवस खूप हे होतं माणसाला, म्हणजे बॉडीत पेन वगैरे होतं, पाय दुखतात, कारण सवय नसते बॉडीला, त्यामुळे असं होतं. तर पाय वगैरे दुखत आहेत असं म्हणत आहे. आणि हॉलमध्येच टी व्ही बघत बघत तिथं झोपलेलं आहे. भरपूर वेळा उठवलं पण उठत नाही, गाढ झोपीत आहे तो. दीपक बसलेला आहे शेरूपाशी, म्हणजे आता शेरूला सोडून जाणार, शेरूला मिस करत आहे, म्हणत आहे शेरूला मी सोबत घेऊन जातो मम्मी. आणि एक एक वेळा मला म्हणतो मम्मी तू माझ्यासोबत चल, असं दीपकचं बोलणं ऐकलं मग त्यावेळेस माझ्या डोळ्यातनं अश्रू थांबत नाहीत, पण त्याच्यासमोर मी रडत नाही, कारण मुलांसोबत समोर रडणं म्हणजे मुलांना कमजोर करायचं काम करतं. त्यामुळे जितकं होईल तितकं हिंमत द्यायचं मी काम करत असते की काही होत नाही, काहीतरी करायचं आहे जीवनात, तर आपल्याला हे सगळं आपल्याला करावंच लागतं. आपल्या मनात कितीही दुःख असो मी मुलांना कधीच दाखवत नाही. आपण जर आपणच दुःखी झालो, आपणच रडत बसलो त्यांच्यासमोर, तर मुलं काय करणार, मग त्यांना कुठलंच काम करायची हिंमत होत नाही. त्यामुळे मुलांसमोर कधीच बघा रडू नये. तर चपात्या बनवून झालेल्या आहेत, आता मी भाकरी बनवत आहे. दीपक गेला होता किराणा आणण्यासाठी. किराणा काही घरचा किराणा नाही आहे, हे सगळे ड्रायफ्रूट आणायला पाठवलेले होते. काय काय तर काजू बदाम सगळे पॅकेटच घेऊन आलेलं आहे, पाव पाव किलो अर्धा अर्धा किलोचे आहेत. आणि मी विचार करत आहे दीपक गेल्यानंतर एक महिना दीड महिन्याच्या नंतर मी भेटायला जाईन, तेव्हा काहीतरी मी थोडंफार घेऊन जाणार आहे. म्हणून दीपकला एकत्र खूप सारं मी पॅक करून देत नाही आहे, कारण खाण्यापिण्याच्या वस्तू जास्त राहणारही नाही आहेत आणि मुलं व्यवस्थित खातील ना खातील, त्यामुळे एकत्र खूप सारं एक एक किलो किंवा दोन दोन किलो असं प्रमाण मी देत नाही. फक्त अर्धा किलोचंच त्याला आणायला सांगितलेलं. सगळे पॅकेट पॉ पॉकेट घेऊन आलेले आहे, काजू बदाम, त्यात मनुके आहेत, खारीक आहेत, हे सगळं घेऊन आले. परत शेंगदाणे, गूळ आणि थोडेफार मी कडधान्य पण दिलेले आहेत. म्हणजे मूग नव्हते घरी, अर्चना घेऊन येत आहे, फक्त हरभरे मी पॅक करून ठेवले, थोडीफार पॅकिंग कालच करून ठेवली, थोडीफार मी आज करणार आहे, म्हणून पटकन मी किचनचं आवरून घेत आहे. तर इकडं भाकरी मी बनवत आहे, तर जास्त नाही बनवणार, फक्त तीन चार भाकरी बनवते. एक वेळा भांडे क्लीन झालेत, आणखीन थोडेफार पडलेत, म्हणजे भांडे असे असतात ना सतत पडतच असतात, कपड्याचं तितकं टेन्शन नाही. एक वेळा कपडे धुवलं की दिवसभराचे कपडे एकत्र होऊन जातात, पण भांड्याचं तसं नसतं, घडी घडीला भांडे पडतात. जसं चहा बनला, पाणी पिलं, पाण्याचे ग्लास असतात, वाटी असतात, काही खाल्लं पिलं ते भांडे असतात, असं होऊन जातं. तर थोडेफार झालेले आहेत. तर स्वयंपाक करत होते, भांडे वगैरे घासायचे राहिले, कपडे धुवून टाकले, तितक्यात पूजा आलेली आहे. म्हणजे पाहुणे एक एक यायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही तीन वाजता घरातनं निघणार आहोत. तर सगळे दीपकला भेटायला आलेले आहेत, कारण दीपक आता सहा सात महिन्याच्या नंतर येणार, त्यामुळे ना पूजाला पण हे होतं. पूजा ना खूप रडत होती फोनवर, म्हणत होती आता दीपक गेल्यानंतर लवकर येत नाही, मला अजिबात करमत नाही. म्हणजे कसं आहे ना, पूजा फोन लावली की दीपक पटकन जायचा, काकी काकी म्हणत खूप यांचं म्हणजे एकमेकांवर प्रेम आहे.
पूजा पण दीपकला खूप प्रेम करते, परत दीपक पण काकी काकी सतत म्हणत असतो. एक वेगळीच माया लावून ठेवलेली आहे सगळ्यांना दीपकनं. मावशी असो, काकी असो, आत्या असो, सगळेजण त्याला भेटण्यासाठी आता येत आहेत. अर्चना पण येत आहे. तर इकडे पूजाला पाय धुवायला पाणी दिलं आणि पिण्यासाठी पण पाणी दिलेलं आहे, गार पाणी, कारण खूप गरमी आहे, खूप दगदग आहे. तर थोडा फॅन ऑन केलेला आहे, म्हटलं थोडा वेळ बस उन्हात आलेली आहेस पाणी पित, तोपर्यंत मी चहा ठेवते. म्हणजे मी चहा पित नाही, पण पूजा चहा पिते, परत ताई वगैरे सगळेजण चहा घेतात. तर चहा करते अगोदर. तुम्ही म्हणताल आता इतक्या उन्हात चहा का बनवत आहे, पण यांना सवय आहे त्यामुळे मी चहाच बनवणार आहे. आणि इकडे पूजानं काय काय घेऊन आलेली आहे, तर थोडीफार तिची शॉपिंग झालेली आहे, मेकअपचं सामान वगैरे घेतलेले आहे आणि कलिंगड घेऊन आलेले आहे, छोटे छोटे दोन आहेत, तर ते पण मी काढून ठेवत आहे. तर पूजा आली, तिला पाणी चहा करत होती, तोपर्यंत ताई आणि भाऊ आलेले, दोघंजणी आलेले आहेत. तर खूप गरमी आहे, खूप ऊन आहे, अशा उन्हामध्ये बाईकवर आलेले आहेत. पाहुणे येण्यावरच आहेत म्हणून मी बकेट भरून ठेवलेलं आहे, जसं येतील तसं पटकन तिथल्या तिथे पाय धुवायला पाणी दीपकनं दिलेलं आहे. आणि मी इकडं गार पाणी घेऊन थांबलेले आहे भाऊला देण्यासाठी, कारण खूप ऊन आहे, खूप दगदग होत आहे. तर थोडंसं गार पाणी पिले तर ठीक वाटतं. आणि इकडं बघू शकता शिरूला कशी लाडीगोडी लावतं, आता त्यांच्याकडेच होतं ते, तर आल्यानंतर ओळखलेलं आहे आणि खूप लाडीगोडी लावत आहे भाऊला. माझ्या आतमध्ये येऊ देत नव्हतं, पाय धर हात धर चालू होतं त्याचं. तर आलेले भाऊ आता फॅन वगैरे ऑन केलेले. खूप गरमी आहे आज, आज तर सांगू नका, अतिशय गरमी होत आहे. तर अगोदर इकडे ग गार पाणी दिले पिण्यासाठी, ताईंना पण दिलेलं आहे. आणि अगोदर मी चहा बनवून घेते, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे, किचनपासून मी फ्री झालेले आहे. आता पुढची कामं म्हणजे बॅगमध्ये आणखी थोडंफार पॅकिंग करायचं आहे, परत सगळ्यांसाठी चहा, परत जेवणं खाण्याची सगळी तयारी. म्हणजे स्वयंपाक तर बनलेला आहे, तरी पण बघूया आता अर्चना वगैरे आल्यानंतर आणखी थोडंसं कणिक म्हणून मी चपाती बनवून घेते, कारण दीपकला पण बांधून द्यायला पाहिजे. परत भैया पण बेंगलोरला आहे, भैया कोण तर माझा भाऊ, तो पण बेंगलोरलाच आहे. तर दीपक तशीच थोडंफार त्याच्यासाठी पॅक करून देणारी भाकरी वगैरे. तिकडे चपाती तर भेटते पण भाकरी भेटत नाही असं म्हणत होता, तर त्याच्यासाठी अर्चनाने सगळ्या चटण्या वगैरे वाटून घेऊन येत आहे. कशाची चटणी तर शेंगाची, शेंगदाण्याची चटणी, परत जवसाची चटणी. तर हे सगळं अर्चना घेऊन येत आहे. थोडेफार भाकरी आणि चपात्या मी बनवून देते, म्हणजे दीपकसाठी भैयासाठी दोघांसाठी होईल. तर इथं बघू शकता आत्या भाच्याची मया. तर आता बसलेले सगळेजण बोलत चर्चा चालू आहे. मी चहा बनवत ठेवलेला आहे, तर सगळ्यांना चहा देते आणि थोडा वेळ बोलत बसणार आहे, कारण मन दुखी आहे, कुठलंच काम मला आवरायचं मन नाही आहे. तर थोडा वेळ मी सगळ्याशी बोलत बसलेली आहे आणि नंतर जी बाकीची तयारी आहे ते करणार आहे. तर इकडे चहा दिलेले सगळ्यांसाठी, परत द्राक्ष वगैरे ताई घेऊन आले होते, तर दीपकला आणि दिनेशला द्राक्षे खायला दिलेत, कारण हे दोघंजण चहा घेणार नाहीत. तर दीपकला आणखीन बाकीची काय काय तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.